मंडळी, उद्या एक भव्य दिवस मुंबईमधील प्रथमच तीन फेऱ्यांचं मैदान खासदार केसरी दोन हजार पंचवीस पार पडते. या मैदानात आपल्या सर्वांचेच लाडका दशमिंद केसरी बकासूर सज्ज झाला आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांचाच लाडका, महाराष्ट्राचा लाडका बिंजोरचा बेताज बादशाह मथुरा एकाच एक हा सुद्धा सज्ज झाला आहे. पण सर्वांनाच प्रश्न पडला आहे, महाराष्ट्राचे लाडके सप्तेंद्र केसरी विठ्ठल नाना बोतकर हे दिसणार का? तसेच त्यांच्या दावणीचा तेजा, नाग्या, बदले यापैकी कोण कोण दिसणार का? तर हेच आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर मग मंडळी, आपल्या सर्वांच्याच लाडकी विठ्ठल नाना शंभर टक्के मैदानात दिसणार आहेत आणि त्यांच्यासोबत येणार आहे त्यांची नवीन खरेदी, विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा. होय मंडळी, तेजा आपल्याला शंभर टक्के दिसणार आहे. मग तेजाचा पायरा कोण हा देखील सर्वांना प्रश्न पडला असेल. तर तेजाचा पायरा असणार असणार आहे तेजा आणि राजा. आता जे मैदान अं, ज्या जोडीनं गाजवलं ती जोडी आपल्याला शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे. तेजा आणि राजेश जोडी आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. आणि तेजासोबत एखाद्या वेळेस तेजासोबत अं, द्वारलेचा हरण्या अं, सहाशे बावीस हा असला तर ते तेजासोबत आपल्याला भुंगा पाहताना पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, त्याच्यासोबत कोण असेल किंवा कोण असायला हवा हे कमेंट करून नक्की सांगा. तर या मैदानासाठी तेजा आणि विठ्ठल नाना सज्ज झालेत. दोघांनाही मनापासून खूप खूप शुभेच्छा. या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला काय वाटतंय, एक नंबर कोण करेल हे कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.